नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगलवाडी श्रीराम मंदिरामध्ये आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांनी स्वच्छता केली. डीप क्लीनसाठी सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन केलं. सुनील पवार, आयुक्त तथा प्रशासक, मनपा अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्यासह दोन हजारांच्या वर कर्मचारी, अधिकारी, सेवाभावी संस्था यांच्या सहभागानं वीस जानेवारी रोजी महापालिका क्षेत्रातील मंदिरं आणि मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला. प्रभाग क्रमांक एक ब्याऐंशी, प्रभाग क्रमांक दोन सेहेचाळीस, प्रभाग क्रमांक तीन साठ, प्रभाग क्रमांक चार चौदा असे एकूण दोनशे दोन मध्ये स्वच्छता करण्यात आली. सदरची स्वच्छता मोहीम यशस्वीपणे राबवण्यासाठी उपायुक्त राहुल रोकडे, स्मृती पाटील, डॉक्टर ताटे, आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग टीम यांनी नियोजन केलं. सर्व स्वच्छता निरीक्षकांचे चांगले प्रयत्न पाहायला मिळाले. स्वच्छता मोहीम सकाळी साडेसात ते दहा या वेळेत करण्यात आली. सुनील पवार यांनी यावेळी महापालिका क्षेत्रातील नागरिकांना, सेवाभावी संस्थांना आवाहन केले. महापालिका स्वच्छता ही सेवा अंतर्गत पंधरा दिवसात एक दिवस स्वच्छता अभियानांतर्गत महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक ठिकाणं स्वच्छतेची व्यापक मोहीम राबवली जात असते. यामध्ये आपला सहभाग जास्त संख्येने उपस्थित राहून नोंदवावा आणि स्वच्छता मोहीम यशस्वी होण्यासाठी साथ द्यावी. स्वच्छता मोहिमेत उपायुक्त, सह आयुक्त, प्रभाग समिती क्रमांक एक ते चार आणि सर्व कर्मचारी अधिकारी उपस्थित होते.
ते रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. हा एक आपल्या भारत देशासाठी ऐतिहासिक क्षण आहे आणि ह्या रामलल्लाच्या प्रतिष्ठापनाच्या पार्श्वभूमीवर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी एक स्वच्छ तीर्थ मोहीम संपूर्ण देशभरात आयोजित केलेली आहे. या मोहिमेमध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने सहभाग घेतलेला आहे. आज आम्ही आज एकवीस तारखे रोजी आमच्या शहरातील फक्त राम मंदिरच नव्हे तर सर्व मंदिरं, एकूण आमच्या शहरामध्ये दोनशे दोन मंदिर आहेत. दोनशे दोन मंदिराची साफसफाई फक्त मंदिराची नाही तर मंदिराच्या परिसराची पण साफसफाई सुरू केलेली आहे. जवळपास महापालिकेचे अठराशे कर्मचारी ह्या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत आज सकाळपासून. आणि बावीस जानेवारी रोजी पण प्रत्येक मंदिरावर रोषणाई करून हा सण जो रामलल्ला प्रतिष्ठापनाचा आहे तो दिवाळीसारखा साजरा करायचं केंद्र सरकारचं धोरण आहे. त्या पद्धतीनं सर्व जागृती आम्ही नागरिकांमध्ये केलेलं आहे. आम्ही सकाळपासून फिरतोय, सर्व नागरिकांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येक मंदिरामध्ये स्वच्छता आम्ही सुरू केलेली आहे आणि या पार्श्वभूमीमध्ये स्वच्छता अखंडपणे पुढे राहावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जे डीप क्लीन ड्राईव्ह जे अभियान सुरू केलेलं आहे, म्हणजे सखोल स्वच्छता अभियान, त्याच्यामार्फत पण आपण प्रत्येक प्रभागामध्ये त्या प्रभागातली त्या वॉर्डातली संपूर्ण स्वच्छता, मग त्या स्वच्छतेमध्ये रस्त्यावरचा राडारोडा पडलेला असेल, कचरा असेल, गटर तुंबलेले असतील, शौचालय किंवा मुतारे जे असतील त्या सर्व साफ करून पूर्वीपेक्षा तो वॉर्ड चांगला दिसला पाहिजे अशा प्रकारची मोहीम आम्ही तेवीस तारखेपासून हाती घेत आहोत. आणि त्या मोहिमेमध्ये फक्त महापालिकेचे कर्मचारी यांनी सहभागी न होता सर्व नागरिक, संघटना, स्वयंसेवी संस्था या सर्वांनी सहभागी होऊन आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करावा असं मी सर्वांना आवाहन करतो. जय श्रीराम.